नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. काश्मीरमधल्या पहलगाम भागात दहशतवाद्यांनी मोठा हल्ला केला, त्यात सव्वीस भारतीय पर्यटक मारले गेले. त्याची जबरदस्त रिएक्शन भारतातून वाटली. पंतप्रधान मोदी यांनी आपला विदेश दौरा आटोपून अर्धवट सोडून भारतात आले. मोदींनी ताकीद दिली की बाबा दहशतवाद्यांना आणि हा जो कट ज्यांनी केला, जो हल्ला केला त्या हल्लेखोरांना आपण अशी शिकव शिक्षा देऊ की त्यांनी कल्पनाही केली नसेल, कल्पना केली नाही अशी शिक्षा आपण देऊ, असा दम पंतप्रधान मोदींनी दिला. त्या गोष्टीला आता बारा तेरा दिवस झाले आहेत. मोदी युद्ध करतील, कारण मोदींचा स्वभाव, त्यांचा आक्रमक पवित्रा एकूणच, त्यामुळे मोदींची इमेज वेगळी आहे. हिंदुत्वाचा अभिमान म्हणून मोदींकडे देश पाहतो, जगही पाहते. त्यामुळे मोदी पाकिस्तानवर हल्ला करतील, पाकिस्तान उद्ध्वस्त करून टाकतील, नेहमीसाठी पाकिस्तानला अद्दल शिकवतील, दहशतवाद्यांना अद्दल शिकवतील, अशी भारतीयांची अपेक्षा होती. परंतु प्रत्यक्षात मोदींच्या मनात काय झालं अजून स्पष्ट होत होत नाही. मोदींनी सुरुवातीला एअर स्ट्राईक वगैरे वॉटर स्ट्राईक केला, म्हणजे सिंधू नदीचं पाणी आम्ही तोडू असं वगैरे जाहीर केलं. त्यांनी बाकी ज्या उपाययोजना जाहीर केल्या आहेत त्यामुळे पाकिस्तानची आर्थिक कोंडी होणार आहे. म्हणजे जसं पाणी सिंधू नदीचं पाणी तोडू म्हणतात, पाणी मिळालं नाही तर पुढे त्यांची शेती होणार नाही, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होईल. अशा वेगवेगळ्या आघाडीवर मोदींनी पाकिस्तानच्या नाड्या आवळणं सुरू केलं आहे. आता पाकिस्तानची आयात, पाकिस्तानवरून येणारा माल आपण घेणार नाही, आयात जाहीर केली आहे. त्यामुळे पाकिस्तानचे बाजारपेठ लंबी होणार आहे. माल विकणार कुठे? तर मोदींनी त्यामुळे मोदींचे हे जे पावलं आहेत ते पाहिलं पाहिलं तर मोदींना युद्ध नको आहे का अशी अशा अनेकांचा समज होऊ शकतो. मोदींना या या आजच्या युद्धजन्य परिस्थितीत प्रचंड समर्थन मिळालेलं आहे. मोदी अमेरिकेने सुरुवातीलाच म्हटलं आहे की काय जे दोघ्या दोघांनी मिळून निपटवायचं, भारत आणि पाकिस्ताननी आपसात बसून मिटवायचं. आता रशियाने, पुतीनने भारताला जाहीर पाठिंबा जाहीर केला आहे. दोन महाशक्ती भारताच्या बाजूने आहेत उघडपणे.
परंतु मोदींच्या मनात काय? दिल्लीत बैठका सुरू आहेत, हालचाली सुरू आहेत. काल हवाई दलाचे प्रमुख मोदींना येऊन भेटून गेले. मोदी धक्का तंत्रासाठी ओळखले जातात, त्यामुळे मोदी कुठला धक्का देतील देतील काय? पण या मोदींनी एक मोठा पॉझिटिव्ह सिग्नल दिला. केंद्रीय गृह मंत्रालयाने सर्व राज्यांना आदेश दिले आहेत की येत्या बुधवारी मॉक ड्रिल घ्या. म्हणजे युद्धजन्य परिस्थितीत युद्धजन्य परिस्थिती उद्भवली तर नागरिकांनी कसं वागायचं, त्याचं प्रशिक्षण नागरिकांना सात मे रोजी म्हणजे बुधवारी द्या असं केंद्रीय गृह मंत्रालयाने, होम मिनिस्ट्री, सर्व राज्यांना आदेश दिले आहेत. आज मोठी बैठक झाली, आज त्यात सर्वांना आदेश दिला आहे की तुम्ही सर्व नागरिकांना समजावून सांगा की अशी अशी परिस्थिती, वेगळी परिस्थिती उद्भवली तर तुम्ही कसं वागायचं, नेमकं काय करावं युद्धजन्य परिस्थितीत, आपत्कालीन परिस्थितीत, समजा युद्धाची परिस्थिती उद्भवली तर काय कसं वागायचं, त्याचं प्रशिक्षण, ट्रेनिंग, त्याची माहिती लोकांना बुधवारी दिली जाईल. म्हणजे नागरिक संरक्षणाचं हा प्रयत्न आहे असं दिसतंय. याचा अर्थ काय, म्हणजे सात मे रोजी बुधवारीच हे ट्रेनिंग तर दिलंच जाणार आहे, त्याशिवाय सायरन वाजणार आहे. म्हणजे सायरन म्हणजे भोंग्यासारखाच प्रकार असतो तो, तो वाजला की याचा अर्थ समजायचा की शत्रू आपल्यावर हल्ला करतोय. त्यामुळे मग कुठे लपायचं, कुठं बचावासाठी जागा घ्यायची, कसं वागायचं. तर हे सायरन जो आहे तो म्हणजे धोक्याचा इशारा असतो की तुम्ही स्वतःचा हल्ला करतोय शत्रू. आता किंवा वेगळा काही सिग्नल असेल, तो सिग्नल सायरनच्या माध्यमातून दिला जातो. ते सायरन सात मे रोजी वाज वाजणार आहेत, म्हणजे बुधवारी सायरन वाजणार आहे. तुम्हाला सगळीकडे मॉक ड्रिल होणार आहे, तुम्हाला नागरिक संरक्षणाचे धडे सांगणार आहे. तर ही मोदींची युद्धाची तयारी समजायचं का? नाही, लोकांमध्ये उत्सुकता आहे की हवाई हल्ल्याचा अलर्ट मोदी आम्हाला समजावून सांगतायत. याचा अर्थ आता युद्धाची तयारी, मानसिकता मोदींनी मन बनवलाय का?
ते काय मोदीच्या मनात काय ते मोदी सांगू शकतात. त्यामुळे आपण बुधवारी सायरन ऐकण्याची आणि ते मॉक ड्रिल समजून घेण्याची मानसिकता तयार करूया. नमस्कार.